यांना सूचना देऊन वर्गखोली बांधून देण्याचंही सांगितलं. पण वर्षभरानंतरही आजही ही शाळा टाक्यांच्याच खोलीत आहे.
1 ते 5 विद्यार्थी आहेत आणि एकच खोली आहे. पाऊस पडल्यामुळे वर्ग गळतो, त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा सोडून जावे लागते. या शाळेत एकूण 24 विद्यार्थी आहेत.
विद्यार्थ्यांना सुविधा पाहिजे आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांना खेळाचं ग्राउंड पाहिजे, इमारत पाहिजे, वर्गामध्ये लाईन पाहिजे, कम्प्युटर पाहिजे विद्यार्थ्यांना शिकवणं. या ठिकाणी वस्तीशाळा ताट्यांची भरते, या ठिकाणी कोणती सुविधा नाही आहे. वस्तीशाळेला हरिभाऊ जावळे यांनी भेट दिलेली आहे, आमदार संचेती यांनी भेट दिलेली आहे, कुटे भाऊ यांनी भेट दिलेली आहे, तसेच जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी यांनी सुद्धा भेटी दिलेल्या आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की तुमचं बांधकाम आम्ही करून देऊ, म्हणून अद्याप बांधकाम झालेलं नाही आहे.
कृषीनगरच्या जिल्हा परिषद शाळेला वर्गखोली बांधून देण्यात यावी, शाळेला भौतिक सुविधा देण्यात याव्या, वीज, पाणी, खेळायला मैदान उपलब्ध करून देण्यात यावं, या सुविधांसाठी गावकऱ्यांनी वेळोवेळी पंचायत समिती अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, लोकप्रतिनिधींना यासाठी सूचना दिल्या. मात्र अद्यापही कुणीच या शाळेकडे लक्ष दिलेलं नाही. ग्रामस्थांनी केलेल्या मागणीनुसार मागच्या काही वर्षांपूर्वी शाळा बांधकाम करण्यासाठी 6 लाखांचा निधी मंजूर झाला होता. मात्र अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातल्या वादामुळे तो निधी परत गेल्याचं गावकरी सांगतात. शाळेवरचे टीन पत्रे गळके असल्यानं पावसाळ्यातलं पाणी खाली येतं. परिणामी विद्यार्थ्यांची पुस्तकं ओली होतात. जमीन ओली झाल्यानं विद्यार्थ्यांना बसायलाही जागा राहत नाही. 4-4, 5-5 दिवस शाळा बंद ठेवावी लागते. शाळेच्या परिसरात झाडी झुडपं असल्यानं साप, विंचू शाळेत शिरतात, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांची भीती वाटते. पण अशाही परिस्थितीत कृषीनगरची शाळा आजही चालूच आहे. वादळी वारा आला तर शाळेवरचे टीन पत्रे केव्हा उडून जातील याचा तर काही नेमच नाही. पण या परिस्थितीतही शिक्षक आणि विद्यार्थी वावरतात आणि याकडे प्रशासनाने लक्ष देणं आता आवश्यक आहे.
शाळा चांगली असावी. आम्हाला 2 शिक्षक पाहिजे. आम्हाला 2 खोल्या पाहिजे. आम्हाला पिण्याचे पाण्याची व्यवस्था पाहिजे. आम्हाला खेळायला ग्राउंड पाहिजे. संडास बाथरूम पाहिजे. आमच्या शाळेत पाणी गळते, त्याच्यानं आमचा अभ्यास नाही होत. आम्हाला सुट्टी मिळते. आमचे पुस्तकं ओले होतात. शाळा जागा बसायला नसते, पाणी होते तर आमचा अभ्यास पण नाही होत. आम्हाला सुट्टी मिळते. त्यामुळे आमच्या शाळेत साप पण निघतात, त्यामुळे भीती वाटते.
मजबुरीनं ते लोक इथे शाळेत टाकतात, काऊन की याले दुसरा पर्याय नाही. म्हणते बांधून देतो, ते दरवर्षीच असते, ते काही होत नाही. हे.